Welcome to our channel. आज इथे तुम्हाला मस्त असा मी फ्राईड राईस बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे बघा, मी सोया सॉस घेतला आहे, बटर घेतलेला आहे, पत्ताकोबी घेतली, कॉर्न घेतले, टोमॅटो घेतला आहे, शिमला मिरची घेतली आहे. नंतर इथे बेबी कॉर्नचे बारीक तुकडे करून घेतले आहेत. नंतर एक कांदा चिरून घेतला आहे, हिरव्या मिरचीचे पोट फोडून काप केलेले आहेत, लसणाचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी मीठ आणि लाल तिखट घेतलेलं आहे थोडं. आणि नंतर इथे मी फ्राईड राईस करण्यासाठी शेजवानचा हा फ्राईड राईस मसाला घेतलेला आहे एक पॅकेट. आणि इथे मी भात शिजवून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित उलथण्याने मी इथे मोकळा करून घेतलेला आहे कुकरमध्ये. तर इथे बघा, आता पुढची प्रोसेस करण्यासाठी आपण इथे कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये मी 2-3 पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि बटर आपलं नुसतंच टाकलं तर करपतं किंवा जळतं, त्यामुळे तेलात टाकायचं. तेलात टाकल्यानंतर व्यवस्थित बटर छान मेल्ट होतं आणि करपत देखील नाही. तर इथे बघा, मी लसण टाकून घेतलेलं आहे. लसण आपल्याला खूप असा लाल वगैरे होऊ द्यायचा नाही आहे, फक्त त्यामध्ये आपल्याला त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत त्याला परतून घ्यायचा आहे. नंतर इथे मी हिरव्या मिरच्या ज्या पोटं फोडून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेतलेल्या आहेत. तर हे व्यवस्थित आपल्याला एकदा उलथण्याच्या साहाय्याने परतवून घ्यायचं आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तुम्ही देखील घरी फ्राईड राईस करत असाल तर माझ्या पद्धतीने देखील एकदा तुम्ही करून बघा आणि माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांना शेअर देखील करा. तर इथे बघा, नंतर मी बेबी कॉर्नचे जे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहे. नंतर इथे मी एक मोठा कांदा चिरून घेतला होता, तो देखील इथे टाकून घेणार आहे. तर इथे आपल्याला भाज्या खूप जास्त शिजवत बसायच्या नाही आहेत, तर त्यामुळे मी एक भाजी टाकली की त्यावर लगेच दुसरी टाकून घेते आहे. तर आपल्याला ह्या जास्त शिजवायच्या नाही आहेत, फक्त आपल्याला ह्या तेलामध्ये चांगल्या 1, 2, 3 मिनटं परतवून घ्यायच्या आहेत. त्याचा कच्चेपणाही थोडासा कमी झाला पाहिजे आणि त्या थोड्याशा क्रंची पण लागल्या पाहिजे फ्राईड राईस खाताना. अशा पद्धतीने आपल्याला त्या परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा, मी शिमला मिरची टाकल्यानंतर टोमॅटो आणि कॉर्नचे दाणे देखील टाकून घेतलेले आहे. तर तुम्हाला अजून इथे दुसरे कोणत्या भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्या देखील इथे करू शकता. जे की तुमचे मुलं खात नाहीत किंवा तुमच्या घरचे जे इतर सदस्य आहेत ते कोणत्या भाज्या खात नसतील तर अशा पद्धतीने तुम्ही फ्राईड राईसमध्ये त्यांना त्या ज्या नावडीच्या भाज्या आहेत त्या देखील त्यांना आवडीच्या करून खाऊ घालू शकतात. तर त्यामुळे हा फ्राईड राईस करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एकदा तरी हा फ्राईड राईस करून बघा आणि या सगळ्या भाज्या त्यांच्या व्यवस्थित त्यांना आवडायला लागतील या फ्राईड राईसमध्ये टाकल्यानंतर. तर अशा पद्धतीने बघा, मी भरपूर सारा पत्ताकोबी इथे चिरून घेतलेला आहे आणि जो की मी स्वच्छ धुवून घेतलेला होता, तर तो देखील यामध्ये मी व्यवस्थित परतवून घेणार आहे. आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला ह्या भाज्या परतवून झाल्यानंतर इथे आपण व्यवस्थित याला चांगलं खालीवर करून उलथण्याच्या साहाय्याने परतवून घेणार आहे. तर भाताचे खूप सारे प्रकार आहेत. फोडणीचा भात आहे, मसाले भात आहे, बिर्याणी आहे, त्यानंतर तुमचं चित्रान्न आहे. पण फ्राईड राईस आज मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे, कारण आज माझ्या मुलाची फरमाईश होती की त्याला फ्राईड राईस खायचा आहे म्हणून, त्यामुळे मी इथे त्याच्यासाठी बनवत आहे. तर इथे त्यानंतर बघा, मी तिखट आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ मी थोडंच टाकणार आहे, कारण की फ्राईड राईस मसाल्यामध्ये मीठ वगैरे सगळं असतं. तर त्यानंतर इथे बघा, मी फ्राईड राईस मसाला देखील पूर्ण एक पॅकेट इथे टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने व्यवस्थित हे सर्व जे मसाले आणि हा जो सोया सॉस आहे हा व्यवस्थित भाताला चांगला लागावा म्हणून मी या भाज्यांमध्येच हे सर्व मसाले आणि सोया सॉस घालून घेणार आहे. इथे माझ्याकडे आज टोमॅटो केचप नव्हता, थोडासा जर तुमच्याकडे असेल किंवा रेड चिली सॉस असेल तर तो देखील तुम्ही इथे ॲड करू शकतात. त्याने देखील तुमचा फ्राईड राईस एकदम छान लागेल आणि तुम्हाला नक्कीच त्याची चव आवडेल. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व भाज्या टाका आणि जर तुम्हाला एखाद्या वेळेस कंटाळा आला असेल स्वयंपाक करायचा तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या टाकून तुम्ही हा छान फ्राईड राईस तयार करू शकतात. नक्कीच याने व्यवस्थित तुमचं पोट भरेल आणि छान पोटभरीचा असा हा फ्राईड राईस तुमचा तयार होईल. तर इथे बघा मी जो भात शिजवून घेतला होता तो व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे आणि तो इथे सगळा मी टाकून घेणार आहे. तर व्यवस्थित हा भात आपल्याला परतवून घ्यायचा आहे सर्व भाज्यांसोबत. तर संपूर्ण मसाले या भाताला व्यवस्थित लागले गेले पाहिजे. मीठ, जो मसाला, सोया सॉस आपण इथे ॲड केलेला आहे तो देखील सर्व भाताला व्यवस्थित लागला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला खालीवर करून हा भात चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे कोणाकोणाला फ्राईड राईस आवडतो? आमच्याकडे तर सर्वांनाच आवडतो, विशेषतः माझ्या मुलांना, दोन्ही मुलांना हा फ्राईड राईस खूप आवडतो. त्यामुळे मी वरचेवर त्यांना करून देत असते. त्यामुळे कसं आहे, त्यांच्या आवडीच्या भाज्या देखील त्यांच्या पोटात जातात आणि माझा देखील हेतू साध्य होतो आणि त्यांना त्यांच्या आवडीचं खायला मिळतं. तर कसं वाटलं तुम्हाला हे मी केलेलं फ्राईड राईस ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर इथे मी बेबीकॉर्न देखील घातलेले आहेत, ते देखील खूप छान लागतात या फ्राईड राईसमध्ये. तर इथे बघा मी व्यवस्थित हा परतवून घेतलेला आहे आणि इथे आपला मस्त रेडी झालेला आहे हा आपला फ्राईड राईस. तर इथे मी भरपूर सारी कोथिंबीर यावरती पेरून घेणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित याला खालीवर करून हलवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपला हा फ्राईड राईस तयार झालेला आहे. तुम्ही देखील माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुमच्या घरच्या मंडळींना जर आवडला तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे तुम्हाला कलर बघताय ना किती छान दिसतो आहे, एकदम मार्केटसारखा हा फ्राईड राईस तयार होतो आपल्या घरच्या घरी आणि तेही एकदम स्वस्तात मस्त असा. तर मस्त इथे मी सर्व करून घेणार आहे. तुम्ही याच्यासोबत काकडी, कांदा, अजून कोणते सॅलड तुम्हाला आवडतील ते घेऊ शकता. तर मी इथे कांदा घेतलेला आहे, नक्की ट्राय करा. Thank you, धन्यवाद.